प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 मार्चच्या भागामध्ये मुक्ता पूर्णपणे हरलेली असते आणि मुक्ता सांगत असते, मला कळतच नाही आहे. म्हणजे ना कल्याणकर वकिलांचा फोन आला होता आणि ते सांगतायत की कस्टडी लवकरात लवकर मिळेल, आता काही खरं नाही आहे. यावर ते सागर म्हणतो, नका काळजी करू, ते ना वेगळ्या विषयावरती काहीतरी बोलत असतील. मुक्ता म्हणते, नाही, मी पूर्णपणे तो विषय ऐकलेला आहे आणि आपणच या सगळ्याला पोषक वातावरण तयार केले. म्हणजे खरं सांगायचं तर आपण तिला इथे आणले, तिला फॅमिली मिळवून दिले काळजीपोटी, पण हे तिच्या पथ्यावरती पडले आणि त्यामुळे तिला आता कोर्टामध्ये सिद्ध करायला झाले की माझ्याकडे फॅमिली आहे आणि मी सईला व्यवस्थितरित्या सांभाळू शकते, एका फॅमिलीचं संगोपन देऊ शकते आणि हे सगळं आपणच तिला करून दिलेलं आहे. मी तर पूर्णपणे हरले आणि मला तर या सगळ्यामध्ये ना म्हणजे आता माझ्या सई माऊपासून लांब राहण्याचं दुःखच सहन होत नाही आहे. यावरती सागर म्हणतो, हे बघा, कोण आहात तुम्ही? सागर कोळीची बायको आहात, असं हरून चालणार आहे का तुम्हाला? तुम्ही मला सांगा बरं, याच्या आधीसुद्धा तुम्ही काय काय नाही केलं. अहो, माझ्यासारख्या कडू कारल्याला तुम्ही बदललत, कळतंय का तुम्हाला? आदित्य माझ्याशी बोलत नव्हता, त्याला माझ्याशी बोलायला लावलं. माझी आई तुमचा इतका राग करायची आणि इतका राग करून सुद्धा तुम्ही तिला या सगळ्यामध्ये स्वतःला प्रेम करायला लावलं आणि इतकंच नाही, प्रत्येक माणसाला बदलायला लावलं. आदित्य माझ्याशी किती प्रेमाने बोलायला लागला, हे सगळं तुम्ही केलेलं आहे. आठवा, जुनी मुक्ता आठवा, जी अशक्य कोणतीही गोष्ट नाही आहे, सगळ्या गोष्टी शक्य करून दाखवते. मग असं असताना आज ही मुक्ता हरली का? नाही नाही, तुम्हाला या सगळ्यामध्ये दटून राहायला पाहिजे आणि काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही स्ट्रॉंग राहायलाच पाहिजे. आणि हे बघा, काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. आणि तिकडे बाकी सगळं ठीक आहे ना? या म्हणजे तुम्हाला काही ओळखलं तर नाही आहे ना त्या सावनीने? यावर ती मुक्ता म्हणते, नाही, ओळखलं नाही तिने, पण तिने मला कामावरून काढून टाकले. सागर म्हणतो, ओळखलं नाही मग कामावरून का काढून टाकलं? यावर ती मुक्ता सांगायला लागते, तिने ना ते कसला नळ चालू झाला ते माझ्यावरती बिल फाडलं, मला सांगते की तुझ्यामुळेच नळ चालू व्हायला आणि मला कामावरनं काढून टाकलेलं आहे. आणि आता ते त्यावेळेला सईमाऊसुद्धा म्हणाली की मला काही गोदा आजीची गरज नाही आहे, माझी माझी मी तयार होईन, कारण तिने मला ओळखले ना, त्यामुळे तिला मी या घरात नको आहे. सागर म्हणतो, बिलकुल काळजी करू नका, काहीही करून आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे जे काही झालंय ना कॉन्ट्रॅक्ट किंवा जे काही आपण पेपर साईन केलेत ना ते हे करायला पाहिजेत. मागच्या वेळेला तुम्ही म्हणाला होतात की आपण जे ओरिजिनल पेपर केले होते ते की सईच्या बदल्यामध्ये 5 लाख रुपये, ते पेपर आपल्याला मिळणं जास्त गरजेचं आहे. ते पेपर जर मिळाले ना तर सावनी खोटारडी आहे हे आपण सिद्ध करू शकतो. यावरती मुक्ता म्हणते, पण ते पेपर मी कसे शोधणार आहे? सागर म्हणतो, तुम्ही एकट्या नाही, मी तिकडे येतोय, मी तिकडे येऊन तुम्हाला ते पेपर शोधण्यासाठी मदत करतोय.
काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुम्हाला पेपर ते शोधून देईन आणि तुम्हाला मदत करेन, मी तिकडे येतोयच आता. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, नको, तुम्ही इकडे येऊन उगाचच सगळ्या अडचणी वाढतील. यावरती सागर सांगतो, नाही, मी तुम्हाला एकट्यांना अडचणीमध्ये ठेवू शकत नाहीये, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर मी तिकडे येतोय. असं म्हणत सागर आता मुक्ताला दिलासा देतो आणि दिलासा देऊन मी तिकडे येऊन तुम्हाला आता पेपर शोधण्यामध्ये मदत करणार हे तिला 100% सांगतो. त्याच वेळेला मग आता इकडे मुक्ता खूप रडत असते, पण सागर तिला समजवतो. फायनली मग आता ते पेपर शोधण्यासाठी दोघं जण मिळून प्रयत्न करणार हे ठरतं. सागर विचार करतो, वेश पालटून मला आता जायला पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये वेश पालटून जोपर्यंत मी तिकडे जाईन तोपर्यंत माझी मुक्ताला मदत होईल. इकडे आता मिहिकाला मिहीरने बाहेर काढलेलं असतं आणि तो तिला बाहेर कुठेतरी चल असं सांगत असतो आणि त्यावरती तो मिहिकाला म्हणतो, खरं सांगू का तर हे घरातल्या घरात घरातल्या घरात बसून हे असं नको नको ते मनामध्ये विचार येतात, जरा बाहेर पडावं गं, जरा या सगळ्यामध्ये आता बाहेर पडलं तर फ्रेश होता येतं, मनामधले तेच तेच विचार निघून जातात. असं म्हटल्यावर ती मिहिका म्हणते, हो रे, मला बाहेर पडायला आवडतं सुद्धा, पण खरं सांगू का तर बाहेर पडल्यावरती लोकांच्या नजरा बघून मला खूप भीती वाटते आणि या सगळ्यामध्ये कसं काय लोक माझ्याकडे बघत बसतील किंवा लोक मला या सगळ्यामध्ये काय बोलतील हा सतत माझ्या मनामध्ये विचार असतो. आणि म्हणजे हे बघा, ही बघा, हीच ती मिहिका, हीच ती मिहिका लग्नाच्या दिवशी सावनीच्या लग्नाशी स्वतः लग्न केलं, त्यानंतर तिकडून आता आपल्या नवऱ्याला सोडून इकडे येऊन बसलेली आहे. हे सगळं मला असं डोळ्यासमोर दिसतं आणि मग लोक काय नजरेने माझ्याकडे पाहतील हे सतत मला वाटत असल्यामुळे मी या सगळ्यामध्ये घराच्या बाहेरच पडत नाही. यावरती मिहीर सांगतो, हे बघ, लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, तू कशाला लोकांकडे लक्ष देते आहेस? हे बघ, तू या सगळ्यामध्ये ना जरा बाहेर पडत जा, लोकांचा विचार सोडून दे आणि विचार सोडून तू फक्त स्वतःचा विचार कर. यावरती मग आता मिहिका सांगायला लागते, तू इतकं मॅच्युअर कधीपासून बोलायला लागलास? यावरती मिहीर म्हणतो, मी या आधी सुद्धा मॅच्युअरच बोलायचो, पण कसं आहे, ह्या आधी तू माझे कधी विचार सिरियस घेतलेच नाहीस, त्यामुळे तुला असं वाटतंय. असं म्हणत मिहीर आणि मिहिका हे दोघं जण गप्पा मारत असतात आणि लिफ्टच्या इथे दोघांना गप्पा मारताना कोमल पाहते आणि कोमलने हे पाहिल्यावरती कोमलचा राग नेक्स्ट लेवलला जातो आणि ती रागाने चिडचिड करायला लागते. काय झालं या दोघांचं? म्हणजे या मिहीरला कळत नाहीये की ही मिहिका त्याचा वापर करून घेते आहे, मिहिका त्याचा वापर करून या सगळ्यामध्ये आता त्याला अडकवत आहे. पण ही गोष्ट जर का ह्याला कळतच नाहीये तर काय उपयोग आहे? मी समजवून सांगण्याचा प्रयत्न करते पण याला काही कळतच नाहीये असं म्हणत आता इकडे ती समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण गोष्टी काही त्याला कळत नसतात. पण तोपर्यंत मी कोमलची खूप चिडचिड होत असते आणि कोमल या सगळ्यामध्ये आता रागारागाने ते सगळं दृश्य पाहत असते. हे सगळं चालू असताना मग मिहीर आणि मिहिका तिकडून निघून जातात. दोघं निघून गेल्यावरती इकडे तोपर्यंत सईमाऊ रिसेसमध्ये आपल्या गार्डनमध्ये बसलेली असते स्कूलच्या. त्याच वेळेला तिकडे आदित्य येतो. काय झालं सईमाऊ, तू अशी उदास का आहेस? यावरती सईमाऊ काहीच बोलत नाही. तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त विचार असतात ते म्हणजे मुक्ताई माझ्यासोबत अशी का वागली, का मुक्ताईने माझ्यासोबत असं केलं, का कोर्टामध्ये आदित्याची कस्टडी घेतली? आणि त्यातच तिला आता सागरने सांगितलेलं सुद्धा आठवतं की आदित्यदादा त्यावेळेला जीव देण्यासाठी निघाला होता, त्याला वाचवण्यासाठी मुक्ताईने हे सगळं केलेलं आहे आणि ते पण गोष्टी तिला आठवत असतात. तितक्यात आदित्य येतो आणि सईमाऊ काय झालं, तू अशी का उदास आहेस, तू मुक्ताईचा विचार करतेस ना? अगं मुक्ताईसुद्धा तशीच आहे, तिकडे घरी असली ना म्हणजे तुझ्यापासून फक्त ती लांब आहे पण तिच्या डोक्यात सतत आणि सतत तुझाच विचार असतो. सईमाऊ जेवली असेल का, सईमाऊने खाल्लं असेल का, सईमाऊला काय वाटत असेल, सतत सतत म्हणजे हां ती माझी काळजी व्यवस्थितरित्या घेते, माझा होमवर्क, माझी काळजी सगळं सगळं नीट पद्धतीने हँडल करते, पण तरीसुद्धा ती तुझ्यापासून जरी लांब असली ना तरी ती तुझा आणि तुझाच विचार करते. तू खरंच खूप लकी आहेस सईमाऊ, तुझ्यावरती तुझी मम्मा खूप प्रेम करते. माझी मम्मा जर का मी नसताना माझा इतका विचार करत असली ना तर मी स्वतःला इतका लकी समजलो असतो ना की तुला माहीत नाहीये, पण माझी मम्मा असं करतच नाहीये. मी नसताना काय, मी तिकडे असताना सुद्धा माझी मम्मा माझा इतका विचार करत नाही. खरंच सई तू खूप लकी आहेस, तुला न मुक्ताईसारखी मम्मा मिळाली जी तू नसताना सुद्धा सतत सई माऊ सई माऊ सई माऊ सई माऊ हे असं विचार करत असते. खरंच खरंच तुझी मुक्ताई तुझ्यावरती खूप प्रेम करते. असं म्हणत आदित्य जे काही घरात चाललेलं असतं सतत मुक्ताला जी काही सईची आठवण येत असते ती सईला सांगत असतो आणि सई या सगळ्यामध्ये आता हे सगळं ऐकत असते आणि आपण किती चुकलो किंवा आपण या सगळ्यामध्ये किती मोठी चूक केलेली आहे मुक्ताईवरती रागवून किंवा मुक्ताईला झिडकारून हे तिला समजतं. आदित्य हे सगळं बोलून निघून जातो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताची मदत करण्यासाठी सागर आलेला असतो. सागर बेल वाजवतो, सावनी दार उघडते. दार उघडल्यावरती सावनी चिडते, हे बघा तुम्ही इकडे कशासाठी आलेले आहात? यावर तो म्हणतो असं काय करताय, माझी बायको इथं काम करते ना, मग मी काही करू शकतो, तिला भेटायला कधी येऊ शकतो. यावरती सावनी सांगते, हे बघा तुम्ही असं कधीही येऊ शकत नाही आहात, तुम्ही काहीही हे करू नका, चला निघा आत्ताच्या आत्ता इथून. असं म्हटल्यावरती तो म्हणतो असं कसं, तुम्ही मला असं बाहेर काढू शकत नाही आहात. यावरती सावनी म्हणते का, माझं घर आहे नाही. यावरती तो सांगतो मी माझी गोदा जर का इथे काम करत असेल तर मला इथे यायलाच पाहिजे. यावरती सावनी म्हणते बघा तुमची गोदा का फोदा आहे ना कोण. यावरती आता सागर चिडतो, हे बघा तुम्ही असं माझ्या गोदूबद्दल बोलू शकत नाही हा. यावरती आता सावनी सांगायला लागते तुमच्या गोदाला मी न कामावरून काढून टाकले. यावरती सागर म्हणतो तेच तर विचारायला मी आलोय ना की अशा पद्धतीने तुम्ही माझ्या गोदाला कोणतीही नोटीस न देता कामावरून काले काढून टाकलं. यावरती सावनी चिडते आणि वा मी तुमच्या गोदाला आता नोटीस द्यावी अशी तुमची इच्छा आहे का? यावरती सागर म्हणतो हो, आणि काय चुकीची इच्छा आहे, तुम्ही आधी 1 महिन्याची नोटीस तिला द्यायला हवी होती आणि त्याशिवाय तुम्ही तिला कसं काढलं याचा जाब विचारायला मी तुम्हाला आलोय. तुम्ही असं माझ्या गोदूला काढू शकत नाहीयेत, पहिले तिले कामावरती ठेवा हेच सांगायला मी तुम्हाला आलोय. यावरती आता इकडे चिडलेली सावनी सांगायला लागते, हे बघा तुम्ही मला या सगळ्यामध्ये असे अडकवू नका हा, आणि तुम्हाला मी जाब सांगायला कोणतीही बांधील नाहीये, निघा इथून. यावरती सागर म्हणतो असं कसं, त्यांची पण काय असतं की नाही, हे संघटना असते आमची सुद्धा, मी आत्ताच्या आत्ता तुमच्यावरती कारवाई करेन ना तुम्ही जर का माझ्या गोदाला या सगळ्यामध्ये काढलं तर. यावरती आता इकडे सावनी म्हणते, एक मिनिट, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की तुमच्या गोदाला तर मी आजच बोलले की कामावरून येऊ नकोस म्हणून, मग जर मी तिला कामावरून आज येऊ नको सांगितलेलं आहे तर तुम्हाला हे कसं काय समजलं? आता सागर थोडासा गडबडतो. त्यावरती सागर म्हणतो, त्याचं काय आहे, शेलार भाऊ, संतोष शेलार भाऊ त्यांनी सांगितलं. आता इकडे सावनी विचार करते, आता कोण हे संतोष शेलार भाऊ? तोपर्यंत मुक्ता आता सागर आलाय हे अंदाज घेते. सागर आलाय हा अंदाज घेतल्यावरती मग मात्र आता मुक्ता ताबडतोब सावनीच्या खोलीत येते आणि ती पेपर शोधायला लागते, जेणेकरून सागर तिला बोलण्यामध्ये अडकवून ठेवणार आणि इकडे मुक्ताने पेपर शोधण्यासाठी मुक्ताला बरं पडणार असतं. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मुक्ता आता पेपर शोधायला घाईघाईत लागते सुद्धा, पण तिला कुठेच पेपर सापडत नसतात. बाहेर असलेले सगळे डॉक्युमेंट्स तिला काही सापडत नसतं आणि त्याच वेळेला एक कबर्ड लॉक आहे हे तिला कळतं. हे सगळं चालू असताना आता इकडे सावनी सांगत असते, संतोष शेलार कोण? ते संतोष शेलार का फेलार कोण आहे ना, मी त्यांना काही ओळखत नाही आहे हा. यावरती मग आता सांगायला लागतो सागर, ते संतोष शेलार भाऊ अध्यक्ष आहेत, ते म्हणजे अखिल भारतीय कारभारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. यावरती आता इकडे तुम्ही म्हणाला ते काय बडबडताय तुम्ही, कोण अध्यक्ष, काय अध्यक्ष? यावरती मग आता सांगायला लागतो सागर, अहो असं काय करताय, आम्ही अध्यक्ष आहे ती, तुम्हाला ना या सगळ्यामध्ये आमच्या ह्या संघटनेचं ऐकायलाच लागेल, तुम्हाला माझ्या गोदूला पुन्हा एकदा कामावरती ठेवावंच लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हे बघा मी तुमच्या गोदाला कामावरती ठेवू शकत नाही, तिने माझं किती नुकसान केलंय आणि वर तोंड करून तुम्ही मला विचारताय की या सगळ्यामध्ये आता मी कामावरती ठेवू? नाही नाही, मी तिला कामावरती ठेवू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो, असं कसं, तिने केलंय तरी काय? यावरती चिडलेली सावनी आता सांगायला लागते, काय केलंय मी सांगते ना काय केलंय तिने ते, तिने या सगळ्यामध्ये ना माझं खूप मोठं नुकसान केलंय. असं म्हणत आता ती सगळं सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगायला लागते की हे बघा तुम्हाला माहिती आहे का तिने काय केलंय ते, माझ्या ह्याचा सिंक चालू ठेवला, अख्खी सगळं पाणी सांडलं, सोसायटीने मला 5,000 रुपयाचा फाईन केलेला आहे, माहिती आहे का तुम्हाला? सोसायटीने 5,000 रुपये फाईन करून या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे इकडे फाईन घेतलेला आहे आणि हे सगळं असताना मी तुमच्या गोदाला का बरं इकडे ठेवेन? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, काय माझ्या गोदूने केलेलं आहे, असं तुम्ही करूच शकत नाही आहात. असं म्हणत सागर आता सावनीला मुद्दाम टाइमपास करत असतो, जेणेकरून इकडे आता मुक्ताला वेळ मिळावा आणि तिला पेपर काढता यावे. मुक्तासुद्धा पेपर सगळीकडून जीवाच्या आकांताने शोधत असते. ज्या वेळेला मुक्ता आता जीवाच्या आकांताने पेपर शोधत असते त्याच वेळेला इकडे सागर टाइमपास करत असतो आणि तो सांगतो, हे बघा मी तुम्हाला नीटपणे सांगतोय, तुम्ही माझ्या गोदूला जर का असं काढलं ना तर मी अखिल भारतीय संघटनेकडे संतोष शेलार साहेबांकडे जाईन आणि तुम्हाला आत्ताच्या आत्ता धडा शिकवीन.
यावरती आता सावनी सांगते, काय धडा शिकवणार हो तुम्ही मला? माझं नुकसान करून तिने मला ह्याच्या सोसायटीमध्ये फाईन घालायला लावला आणि तिला मी कामावर ठेवीन. चला तुम्ही पण चालते व्हा, तुम्ही असं माझ्या घरामध्ये डायरेक्ट घुसू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतात, मग इकडे आता सावनी सांगायला लागते, हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्या गोदाला कामावर ठेवणारच नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सागर म्हणतो, नाही नाही मी असं तुम्हाला करूच देणार नाही आहेत. जर का या सगळ्यामध्ये आता मी माझ्या गोदाला तुम्ही कामावर न काढलं तर मी तुमच्याविरुद्ध कंप्लेंट करेन. इकडे बिचारी मुक्ता बराच वेळ झाला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता शोधण्याचा प्रयत्न करत असते की नक्की काय घडलंय काय घडलंय आणि ती शोधत असते. ती ज्या वेळेला हे सगळं शोधत असते पण तिला पेपर सापडत नाही. पण त्याच वेळेला एक लॉक कबर्ड तिला दिसतं आणि तिची खात्री होते 100% याच कबर्डमध्ये आता ती माहिती असेल किंवा 100% याच कबर्डमध्ये ते काहीतरी तिने लपवून ठेवले म्हणूनच या कबर्डला लॉक करून तिने ठेवलेलं आहे. आता त्याची चावी कुठे शोधायची, चावी कुठे शोधायची तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता सईसुद्धा घरी आलेली असते आणि सागर हे सगळं जे बोलत असतो ते ती ऐकते. मुळातच ती सागरला ओळखते, कारण या सगळ्यामध्ये आता सागर जे काही करत असतो त्यांनी पाहिलेलं असतं की धुलिवंदनाच्या दिवशी सागर हा आता इकडे मुक्ताच्या सोबत असतो ते, आणि त्यावरती ती सागरकडे पाहते, सागरसुद्धा तिच्याकडे पाहतो आणि तिच्याकडे पाहून आता सागर विचार करायला लागतो की आता ही काय बोलते की काय, पण त्यावर ती सई काहीच बोलत नाही, ती आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेला इकडे आता तो सांगतो, ही तुमची चिमणी ना, ही तुमची चिमणीची माझी गोदा किती काळजी घेते. आता इकडे विचार करायला लागते सई, नाही नाही पप्पा इथे आलेत म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, मुक्ताईला काही मदत पाहिजे का असं म्हणत ती आता मुक्ताई कुठे आहे हे पाहण्यासाठी निघते. पण मुक्ताला आता ती चावी काही सापडत नसते. ती इकडे तिकडे सगळीकडे चावी शोधते आणि त्यावेळेला सागर म्हणतो, ही तुमची चिमणी आहे ना, हिच्यामध्ये माझा गोदाचा जीव अडकलाय आणि त्यासाठी तुम्हाला विनंती करतोय. ती आता इतके दिवस सगळीकडे इथे आहे आणि या सगळ्यामध्ये करण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही तिला या सगळ्यामध्ये आता इथे राहू द्या, भले हवे असेल ना तर मी तुम्हाला 5,000चा फाईन द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे जरा शंकाच येते सावनीला, अच्छा म्हणजे तुम्हाला माझ्याकडे देण्यासाठी 5,000 रुपयाचा फाईन आहे, पण मग तुमच्या बायकोला इथे का सडल्या घरामध्ये तुम्ही ठेवलेले आहात नोकऱ्या करायला, आत्ताच्या आत्ता घेऊन जा असं म्हणत ती सागरला बोलत असते. असं म्हणत असताना हे सगळं चालू असताना इकडे सई येते आणि पाहते की मुक्ताई आहे तरी कुठे, म्हणजे मुक्ताईला या सगळ्यामध्ये शोधू तरी कुठे, म्हणून ती इकडे तिकडे मुक्ताला शोधत असते. आणि त्यावेळेला सावनी म्हणते, अच्छा मला 5,000चा मास दाखवतोय ना, द्या आत्ताच्या आत्ता 5,000 रुपये मला द्या, मी बघते. यावरती सागर म्हणतो, 5,000 ना, हे घ्या आत्ता देतो. आणि सागर खिसे चाचपडायला लागतो, इकडून तिकडून बघत असतो पण त्याला कुठेच काही सापडत नसतं. यावरती गोदा आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये ना मला हे शोधायलाच पाहिजे की चावी कुठे आहे. ती चावी शोधते शोधते आणि आता ती चावी तिला सापडत सुद्धा नाही, पण एका ठिकाणी बेडवरती चावी दिसते. तोपर्यंत आता इकडे सावनी सांगते, हे बघा मी तुम्हाला इथे ठेवू शकत नाही, चला निघा, नाही तर मी सिक्युरिटी गार्डला बोलवेन आणि पोलिसांना पण बोलवून तुम्हाला धक्के मारून काढेन. त्यावरती 5,000 रुपये नाही आहेत ना तुमच्याकडे, चला निघा, मोठ्या फुशारक्या मारून झाल्यात, असं म्हणत ती त्याला बाजूला काढून ताबडतोब आता इकडे बेडरूमच्या दिशेने येणार आणि मग सगळं सत्य उलगडणार. म्हणून आता सागर नाटक करायला लागतो, तिथला फ्लॉवर पॉट पाडतो, पाणी मागायला लागतो, आपल्याला आता ठसका लागला अशी ॲक्टिंग करायला लागतो, मुक्ताला हिंट द्यायला लागतो. मुक्ताला हिंट मिळते की सावनी आत यायला निघालेली आहे, पण तरीसुद्धा मुक्ता काही आपला हेतू सोडायला तयार नसते. ती या सगळ्यामध्ये आता हे सगळं म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला आज पेपर सापडलेच पाहिजेत असं म्हणत असते. ती सांगते हे काय, सावनी चिडते, तुम्ही आता हे काय माझं फ्लॉवर पॉट पाडलं असं म्हणत ती आता ते फ्लॉवर पॉट गोळा करायला सांगते. सागर खोकल्याची ॲक्टिंग करतो, तोपर्यंत मुक्ताला चावी सापडते. चावी सापडून मुक्ता आता ताबडतोब हे खोलायला निघते. सागर आता मला अटॅक आला अटॅक आला असं म्हणते. सावनी चिडते, थांबा मी पाणी आणते आणि मरायचं असेल तर तुमच्या घरी जाऊन मरा, इथं काही मरू नका असं म्हणत ती पाणी देते. सागर पाणी सांडतो आणि त्याला फक्त टाइमपास करायचा असतो. फायनली मुक्ताच्या हातामध्ये चावी लागून ते पेपर लागतात. हेच ते पेपर आहेत, याच पेपरवरून आता मी सावनीला बिलकुल सोडणार नाहीये असं म्हणत आता इकडे ती विचार करत असते. पण त्याच वेळेला इथे आता ताबडतोब येते ती म्हणजे सावनी. सावनी येते आणि ती मुक्ताला ते पेपर सकट रंगे हात पकडते आणि चिडते. पण त्याच वेळेला लगेचच तिच्या मदतीला सई धावून येते आणि सई सांगायला लागते, मीच तिला सांगितलं होतं की माझा प्रोजेक्ट आहे आणि प्रोजेक्टसाठी पेपर दे, मीच तिला या सगळ्यामध्ये ही चावी दिली होती असं म्हणत सई आता ती बाजू सावरून धरते. पण त्यावेळेला सावनी विचार करते, हे जोपर्यंत पेपर इथे आहेत ना तोपर्यंत ह्या सागर आणि मुक्ताला एक आशा निर्माण होईल, ते पेपर जर का मी या सगळ्यामध्ये जाळून टाकले तर, असं म्हणत जे पेपर असतात की ज्याच्यावरती सईच्या बदल्यात 5 लाख रुपये हे लिहिलेलं असतं तेच पेपर आता सावनी जाळायला निघते. म्हणजे आता पुन्हा सागर आणि मुक्ता यांच्या हातात कोणतेच पेपर राहायला नसतो. मुक्ता आणि सागर हे पाहतात आणि त्यांना धक्का बसतो. सावनीने ते पेपर जाळून त्यांची शेवटची आशासुद्धा संपवलेली असते.